नमस्कार, मी आरती सावंत. आज तुम्हाला मी दाखवत आहे मालवणी पद्धतीचं वाटप कसं करायचं. त्यासाठी लागणार आहे साहित्य: ओलं खोबरं एक अख्खा नारळ, सुकं खोबरं एक वाटी, सात कांदे, लसणाच्या पाकळ्याच्या गठ्ठी दोन मीडियम आकाराच्या आहेत आणि आलं, तेल, मालवणी मसाला, हळद आणि कढीपत्ता. ओलं खोबरं किसलेलं आहे, सुकं खोबरं किसणीने किसलेलं आहे. जर तुम्हाला किसणीने किसायचं नसेल तर तुम्ही बारीक तुकडे करा खोबऱ्याचे आणि मिक्सरला ग्राइंड करू शकता. उभे असे कांदे कापायचे, जसे तुम्ही कांद्याच्या भजीसाठी तुम्ही कापतात ना तसे. लसूण आणि आलं. कढई तापल्यानंतर तेल घालावे. तेल जरा तापू द्या. तेल तापलेलं आहे, त्यात लसूण आणि आलं घाला. स्लो गॅसवर हा. आलं आणि लसूण चांगलं भाजा, थोडं लालसर होऊ दे. अजून थोडं भाजा. हे बघा, छान सुगंध येतोय आलं आणि लसणाचा. लसूण आणि आलं भाजल्यानंतर ते एका डिशमध्ये काढून घ्यावे. कांदे घालावे. कांदे थोडे लालसर झाल्यानंतरच तेल घाला. गॅस फास्टच असू दे आणि छानपैकी लालसर करा. जरा लाल झाल्यानंतर मग तेल घाला. हे बघा, कांद्यालाही चांगलं तेल सुटलेलं आहे. कांदा चांगला लालसर भाजा. थोडासा लाल झाला मग तेल घाला. काय मग आधीचे व्हिडिओ पाहिलेत की नाही? कमेंटद्वारे मला नक्की सांगा. छानपैकी भाजा हा कांदा. लालसर झालेला नाही आहे. कांदा जरासा लालसर झालेला आहे. थोडंसं तेल घाला, जास्त नाही हा, आणि मिक्स करा. चरचर चरचर असा आवाज येतोय ना.
खाली करपायला देऊ नका हां. जरा जरा कांदा लालसर होत आहे. हे बघा, हे बघा, अजून छानपैकी भाजा. जितकं चांगलं भाजाल तितके दिवस तुमचं वाटप वाटप चांगलं राहील. कच्चं ठेवलात तर त्याला आंबूसपणा असा वास येईल, म्हणून चांगलं वाटप भाजा. कांदा लालसर झालेला आहे. हे बघा, गॅस स्लो करून एका डिशमध्ये ताटलीमध्ये हा कांदा चांगला असा परस पसरवा, जेणेकरून थंड होईल. हे बघा, कांदा भाजून झाल्यानंतर सुकं खोबरं घाला. स्लो गॅस करा, नाहीतर सुकं खोबरं करपेल. स्लो गॅसवरच भाजा. स्लो गॅसवरच सुकं खोबरं चांगलं भा खरपूस असं भाजा. हे बघा, चांगलं भाजा, स्लो गॅसवरच भाजा. हे बघा, मिक्स करा चांगलं. अजून खरपूस असं लालसर असं दिसत नाही आहे. मिक्स करा सगळं. फास्ट गॅसवर सुकं खोबरं भाजल्यास तर करपून जाईल ना, म्हणून स्लो गॅसवर भाजा. कडवटपणा येईल त्या खोबऱ्याला. लालसर होत आहे थोडंफार, मिक्स करा. जितकं चांगलं भाजाल तितकं चांगलं. हे बघा, छानपैकी लालसर झालं आहे. एका प्लेटमध्ये हे सुकं खोबरं काढून घ्या. हे बघा, सुकं खोबरं भाजल्यानंतर ओलं खोबरं घाला. काही गोष्टी घालत असताना गॅस स्लोच करा. चांगलं भाजा.
मिक्स करा सगळं, जसं ओलं खोबरं कसं भाजलेलं तसंच सेम चांगलं मिक्स करा. हे बघा, ओलं खोबरं कढईला चिकटतं म्हणून सगळीकडून मिक्स करा. हे बघा, हे बघा, खोबऱ्याचा ओलसरपणा निघून गेलेला आहे, नाहीतर मिक्स करताना कसा आवाज होतो चरचर करून. मध्ये मध्ये गॅस थोडासा फास्ट करते, थोडासा, जास्तही नाही, आणि मग कमीसुद्धा करते. असंही वाटप काढून ठेवल्यानंतर तुम्ही कोणत्याही पदार्थ बनवू शकतात, आमटी, कडधान्याची उसळ असं. थोडंसं लालसर होत आहे, थोडासा गॅस फास्ट करूया थोडासा आणि भाजा. एक लक्षात ठेवा, जर गॅस फास्ट करत असाल तर एकच डिश पूर्णपणे कंप्लीट करा, दुसऱ्या ठिकाणी जाऊ नका, नाहीतर खालचा जो पदार्थ आहे तो पूर्णपणे करपेल आणि तुमची मेहनतही फुकट जाईल. म्हणून एकच कंप्लीट करा. हे बघा, लालसर झालेला आहे. अशी जरा जागा करा आणि त्याच्यात थोडंसं तेल घाला. तेल तापल्यानंतर कढीपत्ता, मसाला, हळद आणि जो कांदा आहे सगळं टा एकत्र मिक्स करा. कांदा, लसूण, आलं, सुकं खोबरं, ओलं खोबरं हे सगळं एकजीव करा त्या मसाल्यांमध्ये. कढीपत्ता, मसाला हे सगळं घातल्यानंतर चांगला वाटपाला सुगंध येतो, चांगली चव येते.
सगळं मिक्स करा, खालून ते वरपर्यंत मिक्स करा. सगळं मिक्स झालं आहे. खोबरं तयार झालं आहे वाटप. आणि हे एका परातीत काढून ठेवा. पूर्णपणे थंड झा थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर मग मिक्सरला ग्राइंड करा. परातीमध्ये हे वाटप काढलेलं आहे आणि पूर्णपणे थंड होऊ द्या. गरमा गरमागरम मिक्सरमध्ये ग्राइंड करू नका, तर मिक्सर बंद पडेल. वाटप थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थोडंसं वाटप घ्या आणि पाणी घाला थोडंसं आणि ग्राइंड करा. हे बघा, अजून ग्राइंड करा, बारीक करा ग्राइंड. थोडंसं पाणी घाला. छानपैकी ग्राइंड झालं आहे. हे बघा, तसंच सगळे वाटप मिक्सरला ग्राइंड करा. सेम प्रोसिजर, थोडं पाणी, वाटप आणि मिक्सरला चांगलं बारीक असं ग्राइंड करा. हे वाटप ग्राइंड केल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून ठेवावे. तयार झालं मालवणी वाटप. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you. Thank you.